योजनेमध्ये येताना आनंद होतोय, आनंद झालाय, कारण या प्रतिसाद जो आहे यशस्वी झाली, सुपरहिट झाली आणि सगळे रेकॉर्ड या योजनेमुळे मोडून पडले. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टात गेले, काही लोक नागपूरच्या कोर्टात गेले. आमचे दिलीप वळसे पाटील पण इथे आहेत, शिंगणे साहेब पण आहेत, मगाशी त्यांचं नाव राहून गेलं. आणि काही लोकांनी नागपूरच्या कोर्टात वडपल्ली का काहीतरी नाव आहे त्याचं, तो कोर्टात गेला आणि कालच या योजनेला विरोध करणाऱ्यांनी सुनील, एक आमदार काँग्रेसचे सुनील केदार, काँग्रेसचा सरकार आलं की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं वक्तव्य केलं. काही लोक म्हणतात दीड हजारामध्ये तुम्ही काय महिलांना खरेदी करणार आहात, विकत घेणार आहात, लाच देणार आहात, काही बोलायला लागले. माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना थोडी तरी जनाची नाहीतरी मनाची बाजली पाहिजे होती. खरं म्हणजे आम्ही ही योजना जी आहे ही योजना सुरू करत असताना काही लोकांना वाटलं ही फसवी योजना आहे, ही फक्त निवडणुकीपुरते चुनाव जुमला आहे. परंतु जेव्हा तुम्हालाही वाटलं नसेल की एवढ्या लवकर पैसे खात्यात येतील. काही लोक निवडणुकीमध्ये बोलतात खट खटाखट खट खटाखट पैसे जमा करा आणि नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली. परंतु महायुती सरकार आम्ही कधी असं म्हणणार नाही, कारण आम्ही जे बोललो ते केलं आणि पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. एवढ्या लवकर, एवढ्या विक्रमी वेळात, कमी वेळात महिलांच्या, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक, ही पहिली योजना आहे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दिलेला शब्द पाळणार हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते, म्हणाले पैसे येणार नाहीत. जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणारं सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणारं सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणारं होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
खरं म्हणजे ही योजना एवढी बदनाम करता येईल तेवढी केली. आणि नागपूरमध्ये कोर्टात कोण गेले? तेच काँग्रेसचाच माणूस. कोणीतरी म्हणाल की या योजनेचा काय फायदा काय होणार नाही, जनतेवर, माझ्या बहिणींवर, महिलांवर काय परिणाम होणार नाही. परंतु मी त्यांना सांगतो, एवढंच सांगतो की कोणत्याही राजकीय लाभासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केलेली नाही. राज्यातल्या माता भगिनींच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हीच आमची भावना आहे. आणि म्हणून या योजनेसाठी मगाशी अजितदादांनी सांगितलं की पूर्ण तेहतीस हजार कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील. याचं कारण आपल्याला सांगतो, तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल, आम्ही दीड हजारावर थांबणार नाही. दीड तुम्ही ताकद दिली तर दीड हजाराची, कारण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी ही योजना सुरू केलेली नाही. या योजनेच्या बद्दल जे गैरसमजाव गैरसमज पसरवतायत माझ्या बहिणींमध्ये, भावांमध्ये, त्यांचा गैरसमज योग्य वेळी तुम्ही दूर कराल असा मला विश्वास आहे. योग्य वेळ आपल्याला माहीत आहे कधी आहे ते. आणि म्हणून पंधराशेवर आम्ही थांबणार नाही. आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील. तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार होतील. तुम्ही बळ आणखी ताकद दिली, आशीर्वाद तीन हजार होतील. आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. कारण ही गरिबी आम्ही पाहिली आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय. मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. महिन्याची काटकसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे, माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे. आणि हे दीड हजार रुपये जे दिले ते लोक म्हणतात हे दीड हजार रुपये काय होणार याच्यानी? काही होणार नाही. दीड हजार एवढी मोठी रक्कम नाही, पण दीड हजार सर्वसामान्यासाठी छोटी रक्कम देखील नाही. आणि म्हणून दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. दोन माझ्या बहिणी असल्या तर वर्षाला छत्तीस हजार रुपये, सासूबाई असल्या तर त्यांचे अठरा हजार रुपये, चोपन्न हजार रुपये वर्षाचे. त्या का तीन, तीन गॅस सिलेंडर मोफत देतो, ते वर्षाचे चोवीसशे रुपये. त्याचबरोबर किसान सन्मान योजना शेतकऱ्याची सहा हजार केंद्राचे सहा हजार आपले, असे बारा हजार रुपये वर्षाचे आपण देतो. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं मुलींचं मोफत शिक्षण आम्ही करतोय आणि ज्याला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, या राज्यामध्ये त्या मुलीला उच्च शिक्षण घेता येईल. कारण एका मुलीने शिक्षण घेता आलं नाही, आत्महत्या केली, त्याच दिवशी आम्ही हा निर्णय घेतला आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना पूर्ण शंभर टक्के फी माफ करून टाकण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आपण करतोय, ते तर आपण पैसे धरतच नाही. आणि म्हणून हे सगळे आज वर्षाला जवळपास एका घरामध्ये मुलीचा जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार. अठराव्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात एक लाख रुपये जमा करण्याचा निर्णय तुमच्या सरकारने घेतला आहे. लेक लाडकी लखपती. आणि म्हणून एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, त्याचबरोबर मोदी साहेबांची लखपती दीदी, ड्रोन दीदी, उज्ज्वला योजना, जनधन योजना, महिला सक्षमीकरण, महिला सन्मान, महिला आत्मनिर्भर करा, हे सगळे योजना जर पकडल्या आपण तर मला सांगा वर्षाकाठी आपल्या घरामध्ये हजारो रुपये या ठिकाणी येतील. आणि म्हणून आम्हाला दीड हजारावर थांबायचं नाही. महिला बचत गट, त्याचबरोबर या सगळ्या योजनांमधून माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे, हीच आमची इच्छा आहे प्रामाणिकपणे. आणि म्हणून आता तीन हजार रुपये ज्यांच्या खात्यात मिळाले, दादानी मगाशी सांगितलं की तीन हजाराचे वीस हजार केले. गणपतीमध्ये आमच्याकडे वर्षावर एक मुलगी आली होती, तिने दीड हजार रुपयात घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि मी घुंगरू घेऊन आली. ती म्हणाले, ये दीड हजाराच्या घुंगरूंच्या कड्या घेतल्या आणि त्या विकल्या मी, त्यातून मला दहा हजार रुपये मिळाले. म्हणजे माझ्या बहिणी फक्त तीन हजार दीड हजार खर्च करण्यासाठी ती योजना राबवत नाहीत, तर त्या पैशातून छोटा मोठा व्यवसाय करण्याची योजना देखील तुमच्या मनामध्ये आहे.